मित्र थोडंसं मी ऑन the way होतो. दिवसभर माझं 3 वाजेपर्यंत प्रशिक्षण होतं आणि प्रशिक्षणामध्ये सर पण माहीत आहे, त्याच्यामध्ये शालेय व्यवस्थापन समितीतील जे आपल्या जिल्ह्यातील PM 3 शाळेतील शिक्षक, ज्या शिक्षणाला आपण SMCचं प्रशिक्षण देतो, त्याचा विभाग माझ्याकडे होता. थोडंसं मी ऑन the way असल्यामुळे मला सरांची इथं आल्यानंतर बस मारतळा म्हणल्या म्हणल्या मला सरांची आठवण झाली की ढगे सरांच्या शाळेकडे नेहमी आम्ही भेटतो, इकडे प्रशिक्षणामध्ये भेटतो किंवा प्रशासकीय मिटिंगमध्ये भेटतो, पण शाळेला येण्याचा योग मला इथं आल्यानंतर वाटलं की सर असतील शिकायला होता की प्रति प्रश्न करेल असे विद्यार्थी मला वाटले नाही सर. कारण काय आहे, त्याच्यामध्ये जो विषय आहे, वरच्या वर्गात गेलो इथं इतिहास चालू होतं, इतिहासमधले सिलेक्टेड रँडमली प्रश्न विचारले, पैकीच्या पैकी प्रश्नाचे उत्तर मिळालं. दुसऱ्या वर्गामध्ये गेलो इथं मराठीचे पुस्तक होतं, विद्यार्थी चांगलं समजपूर्वक पुस्तक वाचत होते. नंतरच्या वर्गामध्ये गेलो तिथं इंग्रजीचा उपक्रम चालू होता. इंग्रजीच्या उपक्रमाची जी परिणामकारकता आपण पाहतो, ती परिणामकारकता सुद्धा एक सुंदर विद्यार्थी जे वाक्य इंग्रजीचे तयार करत होते आणि ते बोलत होते. नंतर एका वर्गामध्ये गेल्यानंतर विद्यार्थी इंग्रजीमधून परिचय, वय लहान होतं, विद्यार्थी वयानं लहान होते, पण एक अपेक्षा म्हणून प्रयत्न केले की सर शक्य आहे का, तर विद्यार्थी चांगल्या इंग्रजीमध्ये परिचय देत होते. आणि सरांच्या वर्गामध्ये गेल्यानंतर जो मी पहिल्यांदा विचार केला, चौथीचा वर्ग आहे, भागाकार ज्याच्यासाठी मी विचारला की एक एखाद्या वेळेस भागाकार त्यांचा उपक्रम चालू होता, पण चेहऱ्यावर पाहिल्यानंतर कोणाच्या चेहऱ्यावर मला क्वेश्चन मार्क दिसला नाही की असा क्वेश्चन मार्क सर कन्फ्युजन विद्यार्थी वाटले नाही. म्हणून मला त्याचा रिझल्ट असा भेटला की मला गणित घेऊन टेस्ट करायची गरज भासली नाही, की विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर पाहिलं की ते उत्साही वाटले आणि मला उत्तर मिळालं त्यांच्या चेहऱ्यावर. पहिलीच्या वर्गामध्ये गेलो, पहिलीच्या वर्गामध्ये एक विद्यार्थी सर म्हणजे मॉनिटर आहे, वर्ग प्रमुख आहे, की बेंचचा प्रमुख आहे, इतक्या उत्साहाने त्याने गुड मॉर्निंग गुड आफ्टरनून करत होता की तो विद्यार्थी मला वाटते या लाईनमध्ये आहे का मॅडमचा, तो विद्यार्थी इतक्या उत्साहाने गुड आफ्टरनून करत होता की तो खूपच त्यांचे शब्द म्हणजे मला एकदम हृदयाला भिडलेले. एकंदरीत जर पाहिलं तर परफॉर्मन्स जो आहे वर्गाची तो रँडमली चेक केल्यानंतर चांगले रिझल्ट आहेत. नेहमी सर सांगतात की सर माझ्या शाळेला या, इकडे या. एकंदरीत पाहिलं तर छान आहे. वर्गात गेल्यानंतर मला नेहमी 10% विद्यार्थी शिबिरमध्ये.